हॅलो फ्रेंड्स, आज आहे संकष्टी चतुर्थी. तर स सर्व गणेश भक्तांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. मला उपवास नसतो आणि ह्यांना पण नसतो उपवास, असतो दिदीला आणि सोनूला. तर मस्त त्यांच्यासाठी खिचडी बनवणं चालू आहे. आणि अशा मिरच्या मी का टाकते त्याचं कारण तुम्हाला सांगते. दिदीला खिचडीसोबत फ्राय मिरची खूप आवडते, त्यामुळे मी मिक्सरमध्ये कधी वाटत नाही खिचडीला किंवा बारीक कापून टाकते, पण आता तिला फ्राय खायची होती त्यामुळे थोड्या अशा मोठ्यामध्येच टाकल्या. आणि इकडे थोडेसे उपवासाचे पापड तळलेत, जे बचत गटच्या स्टॉलवरून घेतले होते. बटाट्याचे पापड खूप छान आहेत. आणि इथे बटाटा असा पातळ कापून घेतलाय आणि असा तेलामध्ये जास्त फ्राय केला ना की तो मस्त असा कुरकुरीत लागतो. आपण हे खातो ना फिंगर चिप्स, फ्रेंच फ्राईज, त्यासारखा लागतो. त्यामुळे असा बटाटा मी हे केलाय. इकडे बघा पापड्या तळल्या तळल्या लगेच येऊन सुरुवात झाली आहे, कारण भूक लागली आहे बोलला मम्मी मला. म्हटलं लगेच बनवते गरम गरम, कारण आज माझा थोडासा बाजारमध्ये वेळ गेला ना, तर मग बाजार वगैरे स्टॉक करून ठेवतच होते, पण ते बोलले नाही आता अगोदर खिचडी. आणि मी करून नाही ठेवत, कारण गार खिचडी कोणीही खात नाही. तर अशी मस्त मिरच्या पण म्हण म्हटलं असं छान फ्राय करूया मीठ वगैरे टाकून, आणि त्या खिचडीमध्येच फ्राय करायच्या, त्यामुळे त्याची चव पण लागते, खिचडी पण तिखट होते आणि आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्यातली मिरची उचलून खाऊ शकतो. त्यामुळे मी अशा मिरच्या मोठ्या मोठ्या कट करून टाकते, म्हणजे हातानेच तोडून टाकते. तर असं मस्त माझी खिचडी बनवणं चालू आहे आणि तुम्ही बघू शकता साबुदाणा किती मोकळा आणि छान झाला आहे, अजिबात कुठेही चिकट आणि असे गोळे गोळे खिचडीचे जर असतील तर घरातले कोणीही खिचडी खात नाही. त्यामुळे एकदम परफेक्ट पाण्याचं प्रमाण असं मी रात्री साबुदाणा भिजवून ठेवते. उपवासाच्या आदल्या दिवशी रात्री झोपायच्या वेळेला साबुदाणा भिजवून ठेवायचा, सकाळपर्यंत मस्त असा मऊसूत एक एक दाणा मोकळा असा साबुदाणा झालेला असतो. आणि ही जी कढई आहे, हे भांडं आहे, तुम्ही बघू शकता, हे स्पेशली माझ्या फराळाचं भांडं आहे बरं का. म्हणजे जेव्हा कधी उपवास असतात आणि जेव्हा कधी फराळाचं बनवायचं ना, तर मी ह्या कढईमध्ये बनवते. आणि माझं नॉनव्हेजचं बनवायला पण एक कुकर आणि एक पातेलं ठरलेलं आहे. थोडंसं टेस्ट बॅलन्स होण्यासाठी थोडीशी साखर घालायची कधी पण खिचडीमध्ये. तुम्ही कधी घालत नसाल तर नक्की घालून बघा, एकदम नॉ नॉर्मल हा, जास्त नाही, एकदम नॉर्मल असं मस्त जसं मीठ घालतो ना त्याचप्रमाणे तेवढी साखर घालायची. तुमची खिचडी किती छान लागते बघा, एकदम अशी मस्त ब्राह्मणी पद्धतीची खिचडी तयार होते मीठ साखर घातल्यानंतर आहे ना. आणि वरनं जेव्हा आपण लिंबू पिळतो ना तेव्हा टेस्ट बॅलन्स होतो छान. आणि इकडे बघू शकता ह्या ज्या प्लेट्स आहे, आमची दीदी इतकी डेंजर आहे ना, तर ती काय बोलते, मम्मी आपण नॉनव्हेज खातो स्टीलच्या प्लेटमध्ये, स्टीलच्या ताटांमध्ये, तर तेच फराळाला नको. त्यामुळे हे जे डिनर सेटमधला काचेच्या प्लेट आहेत ना, ह्या माझा डिनर सेट आहे त्याच्यामध्ये ह्या काचेच्या प्लेट्स आहेत, ते ते फराळाला घेतात, कारण ते आम्ही कधी नॉनव्हेजला अजून वापरलेलं नाही आहे ना, त्यामुळे फराळाला ते ताट म्हणजे ज्या ताटामध्ये आम्ही नॉनव्हेज खातो ते ताट दीदी कधीच फराळ करायला घेत नाही. इतकं चांगले सवयी मुलांना लावून ठेवलेल्या आहे मी आणि माझ्या सवयी आहेत त्या, त्यामुळे चांगलं असतं आपल्यासाठीच असं चा हे केलेलं. तर ह्या कढईमध्ये कधी नॉनव्हेज बनवत नाही, ही फक्त स्पेशली फराळासाठी खिचडी व भगर आपली वरई असते, बटाटा, त्यासाठी मी ही कढई नवीन घेतलेली आहे. परत मी ही नॉनव्हेजला वापरत नाही. तर इकडे झाले फराळाचे ताटं भरून मस्त वेफर्स, तांदळाचे पापड आणि लिंबू आणि हे.
ए नंबर आहे सातपुतेचा नंबर. तर पोलीस पोलीस आले ना,
तर या तुम्ही पण फराळ करायला, असं मी बोलतीये तुम्हाला, या तुम्ही पण खिचडी खायला.
पोलिसांना
आणि मुलांना वाढून झाले तर मग आज पण आम्ही दोघं खिचडी खाणार आहोत, मी, नितीन आणि शिवराजला पण खिचडीच आवडते, पण मला जे आहे ना ते ना जास्त साबुदाणा नाही चालत, तर त्यामुळे.
थांबवलं तिथे.
आणि बसलेत माझी वाट बघत, भुकेनी हे झाले होते एकदम, आणि वाट बघत बसले. त्यांना दिले दोघांना ताटं खाण्यासाठी आणि म्हटलं खावा आता निवांत, भूक लागलेली होती ना त्यांना. ते बोले मम्मी तुझा बाजार कधी सोडून होईल, दे ना जेवायला पटकन, दे ना खिचडी पटकन खायला. आणि काय होतं उपवासाची ना आणखीन भूक लागते. आणि दोघंही बसले खायला. बघा माझं बाजार निवडणं चालूच होतं भाजीपाला, आणि खिचडी खूप छान झाली होते म्हणे, मस्त अशी गरमागरम खिचडी, पापड्या, लिंबू आणि दही विचारलं त्यांना, दही होतं पण नको बोलले, दही थंडीमुळे ना लगेच घसा दुखतो, ती तिला टॉन्सिल्स आहे, त्यामुळे मग लिंबू खातो म्हणे आम्ही थोडंसं. म्हटलं ठीक आहे. मग असा मस्त फराळ चालू झाला. तुम्हाला आहे का उपवास? तुम्ही काय केलं आहे आज फराळाचं? आणि आज चंद्रोदय काहीतरी आठ सत्तावन्न की काय असा नऊचा आहे, बघू आता काय प्लॅन ठरतो. आणि खूप छान झाली म्हटली खिचडी. हे बघा सोनू पण सांगतोय खिचडी मस्त झाली. मग यांना हे काय अजून आलेले नव्हते दुकानातनं, त्यांना कस्टमर होतं. शिवराज गेला होता शाळेमध्ये आणि मी पण.